गांधीजींचं नाव न घेता तुम्ही गांधीजीवर बोलू शकता आणि गोडसेचं नाव न घेता गोडसेवर पण बोलू शकता. पण मी गांधीजीवरच बोलणं पसंत करतो, कारण गोडसे इन्सिग्निफिकंट आहे इतिहासामध्ये. एका टेररिस्टचं नाव आणि दुसऱ्या टेररिस्टचं नाव हा वेगळा असला तरी जेलमध्ये त्यांना नंबरने ओळखलं जातं आणि ते फासावर पण नंबर जातो तो. त्यामुळे ते नाव म्हणजे ते शीर्षक बदलल्याबद्दल मला काही प्रॉब्लेम नाही, मला फक्त प्रवृत्तीविषयी प्रॉब्लेम आहे. पुण्यामध्ये अशी प्रवृत्ती वाढते आहे, मी गोव्यात पण तेच बोललो, भारतात अशी प्रवृत्ती वाढते आहे जे गांधीजींना देशाचा शत्रू मानतात. म्हणजे गांधीजींच्या विषयी कोणतीही पुस्तकं प्रकाशनं, त्यांच्याविषयी त्यांचं भजन, अल्ला तेरो नाम आणि काहीही म्हणजे यातलं कुठचीही गोष्ट करायला गेलं तर ते हल्ली लोक घाबरतात. तुम्हाला मी अतिशय आश्चर्यकारक गोष्ट सांगतो. TIFR, Tata Institute of Fundamental Research मध्ये मी भाषणाला गेलेलो, तर तिथे संशोधकच बसलेले सगळे आणि तिथली SC/ST युनियनने मला बोलवलेलं बोलायला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिराव फुलेंची मला वाटतं संयुक्त जयंती किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त गेलेलो. तर मी पहिल्या क्षणीपासून बोललो की ही ते पणती लावतात तर आपण मेणबत्ती लावावी, बाबासाहेबांच्या आठवणी दरवर्षी पुन्हा पुन्हा बोलाव्या, हे सगळं मी कशाला करू म्हणलं TIFR मध्ये येऊन. हे मूलभूत संशोधनाचं केंद्र आहे आणि मतभेद असले तरी बाहेर सुदैवाने TIFR मध्ये अजून नेहरूंचेच फोटो आहेत. नेहरू, भाभा आणि JRD Tata या तीनच माणसांचे फोटो आहेत त्याच्यात. आणि त्याच्याबरोबर माझे फोटो काढून मी भाबांची व्यक्तिगत लायब्ररी जी कधीच उघडली जाते ती उघडली आणि त्याच्यात माझे फोटो काढून घेतले मी गुपचूप, आहेत ते आता माझ्याकडे. तर त्यामुळे नेहरू, भाभा, टाटा आणि मी यांचे फोटो आहेत फक्त माझ्याकडे. पण या चौथ्या फोटोमुळे पहिल्या तिघांचं नुकसान होणार नाही याची मी काळजी घेतोय, हेही तुम्ही लक्षात घ्या. तर मूळ मुद्दा हा आहे की ते समुद्रकिनारी असलेलं TIFRचं सगळं जे संस्था बघितली मी, तेव्हा मी म्हटलं की ही विमानातनं दिसते का? तर त्याला कळलं नाही. मी म्हटलं हा मॅटर जो आहे तो अजून कुठे माझ्या वाचनात आलेला नाहीये, त्यामुळे TIFR गुप्तच राहू दे काही दिवस. तर मी त्या भाषणात असं म्हणालो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मला बोलायला बोलवलं, तर आजच्या परिस्थितीत त्यांचा जो रिलिव्हन्स आहे आणि त्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्याच्यावर धर्माच्या आधाराने जे फॅसिस्टांनी आक्रमण केलेलं आहे त्याच्यावर मी बोलू इच्छितो. तर ती संस्था केंद्र सरकारची आहे. तर मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही माझं भाषण युट्यूबवर टाकू नका, जी प्रथा आहे, कारण त्याचा तुम्हाला त्रास होईल. त्यांनी नाही टाकलं, त्यांनी फोटो मला पाठवले सगळे. आणि तिथे एक मनुष्य उभा राहिला आणि म्हणला की तुम्ही नेहरूंचे चेले आहात, तुम्ही फक्त आंबेडकरांबद्दल बोला काय ते. मी म्हटलं मी जे वाक्य बोललोय सगळी ती आंबेडकरांबद्दलच आहेत, एकही वाक्य मी नेहरूंबद्दल बोललेलो नाहीये. नेहरूंचे आणि आंबेडकरांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मतभेद होते, पण ते मॉडर्न रिपब्लिक होऊ नये यासाठी नव्हते.
म्हणजे एक प्रतिगामी होता आणि एक पुरोगामी होता आणि दोघांमध्ये मतभेद होते असं अजिबात नाही. दोघांच्या अपब्रिंगिंगमध्ये इतका फरक होता की ते मतभेद असणं स्वाभाविक होतं. म्हणजे गांधी आणि आंबेडकरांमध्ये पण ते मतभेद होते. त्याचं पण कारण तेच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पेन, जे दुःख आहे ते म्हणजे कितीही त्यांच्या बुटात पाय, म्हणजे लक्षात घ्या की आम्ही लहान असताना, माझ्या लहानपण पिंगुळीत गेलं तर आम्ही खोत म्हणजे आमची जमीन म्हणजे प्रचंड होती तेव्हा, आता ती गेली म्हणजे म्हणजे त्याचं काय मला दुःख नाही होत, ती अडाणीने नाही घेतलेली, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर <laughs> म्हणजे तिथल्याच लोकांनी ती हळूहळू करून, <laughs> त्यामुळे काय हरकत नाही. तर मूळ मुद्दा हा आहे की तेव्हा पण मी बघायचो की वेगवेगळ्या बलुतेदार पद्धतीप्रमाणे आलेली माणसं आहेत, तर ती त्यांना कप वेगळे असायचे चहाचे, कान नसलेले, आणि त्यांचे नेते आता ब्राह्मणवादाच्या बाजूने हिरिरीने बाजू मांडतायत ब्राह्मणवादाची. आणि सगळ्या जातीचे म्हणजे मराठ्यांपासून सगळे, तुम्हाला मी सांगतो की मनातून कुठचाही ब्राह्मण मनुष्य हा इतर सर्व जातींना शूद्र मानतो. म्हणून मी मागे एका माझ्या भाषणामध्ये शिवाजी मंदिरमधल्या बोललो होतो की ब्राह्मण तुमच्याकडे येऊन, म्हणजे ते भाषण होतं ते दलित पॅन्थरचं होतं, त्याच्यात बोललो होतो, ते परत बोलतो की ब्राह्मण माणूस तुमच्या समोर येऊन काय बोलतो यावर विश्वास ठेवू नका, तो चार ब्राह्मणात जाऊन काय बोलतो ते ऐका, ते त्याचं खरं रूप आहे. त्यामुळे ते वैदिक आहे आणि तुमच्याशी बोलतो ते पौराणिक आहे. त्यामुळे पौराणिक कथा ह्या तुम्हाला ऐकवल्या जातात, म्हणजे समाजाला, संपूर्ण समाजाला. आणि आतून त्यांना माहिती आहे की सगळ्या त्रासाची मुक्ती ही हार्वर्डलाच आहे, बहुजनांसाठी हार्डवर्क आहे. शेवटी नाल्यामध्ये बहुजनांनी उतरायचं आहे, आम्ही तिथे चाललेलो आहे. त्यामुळे या पाखंडी आणि हिपोक्राईट संस्कृतीला कडाडून विरोध मला पुण्यातून अपेक्षित आहे.